ॐ देवराजसेवमान पावनाग्रिपङ्कजं व्यालयज्ञसूत्रमिन्दुशेखरं कृपाकरं नारदादियोगिवृन्दवन्दतिं दिगंबरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे.
काळाचाही स्वामी, मृत्यूलाही नियंत्रित करणारा, ज्याच्या त्रिनेत्रातून वेळ थरथरतो तोच आहे महाकालाचा काल श्री कालभैरव. कार्तिक महिन्याच्या कृष्ण पक्षातील अष्टमी तिथी कालभैरव जयंती म्हणून साजरी करण्यात येते. बारा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस वार बुधवार या दिवशी कालभैरव जयंती साजरी करण्यात येणार आहे. मित्रांनो, भैरव हे महादेवाचं अत्यंत उग्र रूप आहे. पण लक्षात ठेवा, जितकी ही देवता उग्र आहे तितकेच त्यांची करुणा देखील गहिरी आहे. जो त्यांचा भक्तिभावाने जप करतो त्यांच्यावर भैरवदेव इतके प्रसन्न होतात की त्याच्या आयुष्यातील प्रत्येक संकटापुढे भैरव स्वतः रक्षक बनून उभे राहतात. म्हणूनच म्हणतात, भैरव भक्ताच्या अंगावर काळाची सावली पडत नाही. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत कालभैरवाची गूढ कथा, त्यांची उपासना का करावी आणि या दिवशी कोणते उपाय केल्याने आयुष्यातील अडथळे, भय आणि संकटे कायमची नाहीशी होतात. चला तर मग सुरुवात करूया या पवित्र आणि शक्तिप्रद प्रवासाची. जय श्री महाकाल भैरव. तर आपण सर्वप्रथम बघूया कालभैरव देवतेची नेमकी कथा काय आहे आणि कालभैरव जयंती का साजरी करण्यात येते. तर बांधवांनो, भगवान शंकराच्या क्रोधातून कालभैरवाचा जन्म झाला ही कथा प्रसिद्ध आहे. या कथेनुसार एकदा ब्रह्मदेवाने शिवाचा अपमान केला. यावर भगवान शंकराच्या क्रोधाग्नीतून काळ रंगाचा भैरव निर्माण झाला, ज्याने ब्रह्मदेवाचे पाचवे मस्तक तोडले. या घटनेमुळे ब्रह्महत्येचे पाप लागल्याने कालभैरवाला सर्व तीर्थामध्ये फिरावे लागले. यामागची कथा अशी आहे. एकदा ब्रह्मदेवाला सृष्टी रचनेनंतर एवढा अहंकार झाला की त्याला समोरचे काहीच दिसेना. कोण आहे आणि आपण कोणाला बोलतोय याचे सुद्धा ब्रह्मदेवाला भान नव्हते. एकदा त्यांच्या समोर भगवान शिव प्रकट झाले आणि या अहंकाराच्या पोटी भगवान शिवांना सुद्धा ब्रह्मदेवाने कमी लेखले आणि त्यांचा अपमान केला. या अपमानामुळे शंकराचा क्रोध अनावर झाला आणि त्या क्रोधातून कालभैरव जन्मला. कालभैरवाने रागाच्या भरात ब्रह्मदेवाचे ते पाचवे मस्तक तोडले, जे त्याला शिवनिंदा करणारे वाटले. या कृतीनंतर कालभैरवाला ब्रह्महत्येचे पाप लागले आणि ते दूर करण्यासाठी त्याला सर्व तीर्थक्षेत्रामध्ये प्रवास करावा लागला. कालभैरवाचे स्वरूप अशाप्रमाणे आहे. कालभैरव हे भगवान शंकराचे उग्र रूप मानले जाते. काळ म्हणजे वेळ आणि किंवा मृत्यू आणि भैरव म्हणजे भयंकर किंवा उग्र असा या नावाचा अर्थ आहे. त्याला काल म्हणजे वेळेलाही नियंत्रित करणारा देव मानले जाते. कालभैरव हे एक संरक्षक देवता म्हणून ओळखले जातात.
तर आता बघूया कालभैरव जयंतीचे महत्त्व काय आहे. कार्तिक महिन्याच्या कृष्ण पक्षातील अष्टमीला कालभैरव जयंती साजरी केली जाते. या दिवशी कालभैरवाची विशेष पूजा आणि उपासना केली जाते. असे मानले जाते की या पूजेने जीवनातील सर्व संकटे आणि पाप कमी होतात. कालभैरव यांचा जन्म कार्तिक मासाच्या कृष्ण पक्ष अष्टमीला प्रदोष काळामध्ये झाला होता. तेव्हापासून याला भैरव अष्टमी या नावाने ओळखलं जातं. म्हणूनच कालभैरवाची पूजा माध्यान्ह व्यापिनी अष्टमीला करावी. काशी शहराच्या रक्षणाची जबाबदारी कालभैरवावर सोपवण्यात आली होती, म्हणूनच त्यांना काशीचा कोतवाल म्हणतात. शिवपुराणानुसार त्यांनी कार्तिक कृष्ण पक्षातील अष्टमीला अवतार घेतला होता. धर्मग्रंथानुसार भैरवाची उत्पत्ती भगवान शिवाच्या रुद्र रूपातून झाली आहे. नंतर शिवाचे दोन रूपे झाली. पहिला बटुक भैरव आणि दुसऱ्याला कालभैरव असे म्हणतात. बटुक भैरव हे देवाचे बालस्वरूप असून त्यांना आनंद भैरव असेही म्हणतात. तर कालभैरवाची उत्पत्ती एका शापामुळे झाली, म्हणून तो शंकराचा उग्र अवतार मानला जातो. या शिवरूपाची पूजा केल्याने भय आणि शत्रूपासून मुक्ती मिळते आणि संकटापासून मुक्ती मिळते. कालभैरव हे भगवान शिवाचे अत्यंत भयंकर आणि भयंकर रूप आहे. भैरव शिवाचा भाग दुष्टांना शिक्षा करणारा मानला जातो, म्हणून त्याचे नाव दंडपाणी देखील आहे. शिवाच्या रक्तातून भैरवाचा जन्म झाला असे मानले जाते, म्हणून त्याला काळभैरव म्हणतात. एकदा भगवान शिवावर अंधकासुराने हल्ला केला तेव्हा महादेवाने त्याला मारण्यासाठी आपल्या रक्ताने भैरवाची निर्मिती केली. शिव आणि शक्ती या दोघांच्या पूजेमध्ये प्रथम भैरवाची पूजा करावी असे सांगितले जाते. कालिका पुराणात भैरवाचे वर्णन महादेवाचे गण म्हणून केले आहे आणि नारद पुराणात कालभैरव आणि मा दुर्गा या दोघांची पूजा या दिवशी केली जाते असे सांगितले आहे. भगवान कालभैरवाबद्दल असे म्हटले जाते की कालभैरव माणसाच्या चांगल्या वाईट कर्मांचा हिशोब ठेवतात. सजीवांचे कल्याण करणाऱ्यावर कालभैरवाची विशेष कृपा असते, तर वाईट कृत्य करणाऱ्या आणि अनैतिक कृत्य करणाऱ्यांना तो शिक्षा देतो. असे मानले जाते की कालभैरव अष्टमीच्या दिवशी काळ्या कुत्र्याला खायला द्यावे. असे केल्याने कालभैरवासोबतच शनिदेवाचीही कृपा प्राप्त होते आणि राहूचा अशुभ प्रभावही दूर होतो. कालभैरवाची उपासना केल्याने मनातील भीती नाहीशी होते आणि कोणत्याही प्रकारच्या वाईट नजरेचा प्रभाव नाहीसा होतो. तर आता बघूया कालभैरव जयंतीला पूजाविधी कसा करावा. कालभैरव अष्टमीच्या दिवशी पहाटे उठून स्नान करावे आणि सकाळी स्वच्छ वस्त्र परिधान करून भगवान शंकरासमोर तिळाच्या तेलाचा दिवा लावावा. मान्यतेनुसार रात्री कालभैरवाची पूजा केली जाते. कालभैरव अष्टमीच्या दिवशी संध्याकाळी कालभैरव मंदिरात जाऊन प्रसादात जिलेबी, इमरती, उडीद डाळ, पान आणि नारळ अर्पण करावे. तसेच तुमच्या सर्व चुकांची क्षमा मागावी. प्रसादाचा काही भाग काळ्या कुत्र्याला खायला द्यावा.
तर आता बघूया कालभैरव जयंतीच्या दिवशी बाबा कालभैरव प्रसन्न होण्यासाठी आणि शुभ आशीर्वाद देण्यासाठी असे कोणते उपाय आहेत, ते उपाय केल्याने आपल्या जीवनातील अडथळे, बाधा आणि संकटे दूर होऊ शकतात. तर या दिवशी पिंपळाच्या झाडाखाली मोहरीच्या तेलाचा दिवा लावावा. असे केल्याने तुमच्यातील ग्रहाचे अडथळे दूर होतात आणि त्याचबरोबर कालभैरव देखील प्रसन्न होतात. या दिवशी भगवान शिवाची पूजा करण्यासाठी एकवीस बेलाच्या पानावर चंदनाने ओम नमः शिवाय लिहावे. यानंतर मनात ओमचा उच्चार करताना भगवान शंकराला एक एक करून अर्पण करावे. असे केल्याने तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील. शत्रू निवारण्यासाठी कालभैरव जयंतीच्या रात्री कालभैरवाच्या मूर्तीसमोर ओम ह्रीम कालभैरवाय नमः हा जप एकशे आठ वेळा करावा. यामुळे कितीही कट्टर शत्रू असले तर ते शत्रू तुमचे संपून जातील. गरिबी, दरिद्रता हटवण्यासाठी आणि आर्थिक प्रगती सुधारण्यासाठी कालभैरव जयंतीच्या दिवशी बाबा कालभैरवाला काळे तीळ अर्पण करावे आणि त्यासोबतच काळे वस्त्र सुद्धा अर्पण करावे आणि ओम कालभैरवाय धनम देही असा मंत्र एकशे आठ वेळा जपावा. पुढील उपाय अशाप्रमाणे आहे. रात्री दक्षिण दिशेला तोंड करून दीप लावावा आणि कालभैरव अष्टक याचे पठण करावे. यामुळे नकारात्मक शक्ती व भय निवारण्यासाठी मदत होते. पुढील उपाय अशाप्रमाणे आहे. काळ्या कुत्र्याला दूध किंवा रोटी किंवा तूप लावलेली भाकरी द्या, कारण तो कालभैरवाचा वाहन मानला जातो. यामुळे बाबा कालभैरवाची कृपा लाभते. आता पुढील उपाय अशाप्रमाणे आहे. या दिवशी रात्रभर जागरण करून महाकाल भैरव यांचे ध्यान करावे. असे केल्याने जीवनातील विलंब, अडथळे आणि दैवबाधा दूर होतात. तर बांधवांनो, काळ थांबवता येत नाही, पण काळ आपल्या बाजूने वळवता येतो. जर आपण कालभैरवाची कृपा मिळवली तर आजच्या या कालभैरव अष्टमीला महादेवाच्या या उग्र पण कृपाळू रूपाची भक्ती करा. भय नष्ट होईल, मार्ग सुकर होईल.
बांधवांनो, काळ थांबवता येत नाही, पण काळ आपल्या बाजूने वळवता येतो. जर आपण कालभैरवाची कृपा मिळवली तर जीवनातील सर्व मार्ग सुकर होतील. आजच्या या कालभैरव अष्टमीला महादेवाच्या या उग्र कृपालू रूपाची भक्ती करा. भय नष्ट होतील, मार्ग सुकर होतील आणि काळही तुमचा होईल. जय श्री कालभैरव. जर ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि चॅनलवर कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढच्या अशा भक्तिमय व्हिडिओमध्ये पुन्हा भेटूया. तोपर्यंत हर हर महादेव. जय श्री कालभैरव.